अखेर लोकसभा निवडणुकीचं बिगुल आज वाजलंय. भारताचे पंचवीसावे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी निवडणूक कार्यक्रमाची माहिती दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पाच टप्प्यात होणाऱ्या निवडणुकांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत सूरज बंगाल. सर्वात आधी महाराष्ट्रात मतदान कधी आणि कुठे होणार हे आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्रातील मतदानाचा पहिला टप्पा आहे एकोणीस एप्रिल रोजी. रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर इथं हा निवडणुकीचा पहिला टप्पा राबवला जाणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातला मतदानाचा दुसरा टप्पा आहे सव्वीस एप्रिल रोजी. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी इथे हा मतदानाचा दुसरा टप्पा राबवला जाणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील मतदानाचा तिसरा टप्पा आहे सात मे रोजी. रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले इथं हा निवडणुकीचा तिसरा टप्पा राबवला जाणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील मतदानाचा चौथा टप्पा आहे तेरा मे रोजी. नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड इथं हा निवडणुकीचा चौथा टप्पा राबवला जाणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील मतदानाचा पाचवा आणि शेवटचा टप्पा वीस मे रोजी आहे. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील सहा मतदारसंघात हा निवडणुकीचा पाचवा टप्पा राबवण्यात येणार आहे. त्यानंतर सहाव्या टप्प्यातील मतदान पंचवीस मे रोजी होणार आहे आणि सातव्या टप्प्यातील मतदान एक जून रोजी होणार असून या संपूर्ण लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागणार आहे. तसंच या निवडणुकीत एक पॉईंट ब्याऐंशी कोटी तरुण मतदार मतदान करणार आहेत. त्यात अठरा ते एकोणतीस वयोगटातील एकवीस पॉईंट पाच लाख मतदार आहेत. तरी ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.